यूट्यूब चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे ठीक असाल. बघू शकता, मी आले बाहेर, जरा वातावरण बघा इथलं मस्त आहे. हे बघू शकता, मांजरीला घेऊन आले. ती पहिलीवाली मेली म्हणून दोन दिवस ब्लॉग नाही टाकले. तिची खूप आठवण येत होती. शाळेतून आले आत्ताच घेऊन. तुम्ही विचार करत असाल माझं अकाउ ह्याला यूट्यूबला नाव कसं Yasmin Shankar Mali, तर मी सांगाल तुम्हाला माझं लव्ह मॅरेज आहे, सांगाल मग. बघू शकता वातावरण, वारं सुटले म्हणून इथं आले. पाऊस नाही आहे आता, तब्येत जरा बरी झाली आहे. ही मांजर आणली, केस वारं सुटले, चांगलं लागते इथं जरा, म्हणून जरा बाहेर आलो. ओके, बाय बाय, भेटू परत. ये बघू शकता. आमच्या इकडलं व्ह्यू बघा, मस्त व्ह्यू आहे ना. हिला सोडते खाली, तुम्हाला दाखवते. हे बघा ब्रिज, गाड्या जाते, पाणी आहे खाली. ओके, चला भेटूया.